दोन अंकी संख्यांचा गुणाकार दोन अंकाशी करायचा आहे, हे आपल्याला शिकायचं आहे. उदाहरणार्थ की शेहेचाळीस गुणिला चौदा, शेहेचाळीस गुणिला चौदा. आता या ठिकाणी आपल्याला एक आणि चार, तर याचं सर्वात प्रथम आहे एकाच्या चार, दशक मध्ये एक आहे तर एक दशक. तर सर्वप्रथम आपण एका एक त्या पाडाने सहा आणि चार बरोबर गुणाकार करायचा आहे. तर एका सहा सहा करायच्या पहिले सर्वप्रथम काय करायचं, इथं दोन अंकी संख्या आहे, आपण पहिले एकाने गुणणार आहे, ही संख्या नंतर गुणणार आहे, म्हणून इथं आपण पहिले काय करायचं, एक शून्य ठेवायचा. काय ठेवायचा, एक शून्य ठेवायचा आहे. आता त्यानंतर एकाच्या पाडा सहा पर्यंत बोलायचा आहे. एका सहा सहा, एका चार चार. आता या ठिकाणी एकाशी गुणाकार आपण केला, आता उरला आहे चार. काय उरला आहे, चार. मग आता चारच्या पुढे कोणती संख्या नाही, म्हणून आता आपण चारच्या पाडा पहिले फळ्यावर लिहून घेऊ. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सहा चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस. हा चारच्या पाडा आपण लिहून घेतला. आता चाराने सहा पर्यंत गुणायचं आहे. मग सहा इथं आपल्याला संख्या दिली तर सहा पर्यंत मोजायचं आहे. एक दोन तीन चार पाच आणि सहा, किती आले, चोवीस. किती आले, चोवीस. तो चोवीस ही आपण इथे लिहायचा आहे चार. हा समोरच्या उरलेला दशकचा दोन हा द्यायचा आपल्याला याच्या डोक्यावरती, चाराच्या डोक्यावरती दोन हे असे द्यायचे आहे. मग आता चाराच्या पाडा बोलायचा आहे चार पर्यंत. मग मोजू आपण इथून एक दोन तीन आणि चार, किती आले, सोळा. आता इथं अच्छा दिलेला आहे म्हणून हा अच्छा आपण या आलेल्या उत्तरमध्ये बेरीज करायची आहे. मग इथं लिहू आपण दोन, सहा आणि दोन आठ, एकाशी एक, किती आले, अठरा. किती आले, अठरा. हे अठरा या ठिकाणी लिहायचे आहे. आता या दोघींची करायची बेरीज. शून्य अधिक चार चार, सहा अधिक आठ चौदा, हातच्याला एक, चार आणि एक पाच, पाच आणि एक सहा. अशा रीतीने सेहेचाळीस गुणिला चौदा केले असता सहाशे चौवेचाळीस हे उत्तर आपल्याला मिळाले.